Good Morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात. सामान्य जनता मूलभूत गरजांसाठी आटापिटा करीत असते. सामान्यांना आरोग्य, दळणवळण आदींसाठी झगडावे लागत आहे. मात्र काही वेळा VIP लोकांसाठी अशा सुविधा एका रात्रीत मिळतात. VIPंनी नेहमीच पब्लिक सेवांना वापर केला तर त्यामध्ये निश्चित चांगल्या सुधारणा होतील, त्याचा फायदा सामान्यांना होईल. पण यासाठी खासदार, आमदार आदी VIP लोकांसाठी केंद्रात पब्लिक सेवा वापर खासदारांसाठी सक्तीचा राहील असा कायदा केंद्र सरकारने संसदेत पास केला पाहिजे. अशा कायद्यामुळे त्यात फायदा सर्वसामान्य होऊन सर्वसामान्यांचे जीवनमान उंचावेल. त्यामुळे पब्लिक सेवाचा वापर खासदारांसाठी सक्तीचा असा कायदा करावा अशी मागणी कल्याण लोकसभा मतदार संघातील अपक्ष उमेदवार अमरीश मोरजकर यांनी पत्रकार परिषदेत केली आहे.
एका खासदाराचं सर्वात महत्वाचं काम म्हणजे पार्लमेंटमध्ये जाऊन लॉ अमेंडमेंट किंवा लॉ पास करणं, जो जनतेच्या भल्यासाठी आहे. एका दिवसामध्ये जर तुमचे रोड नीट करायचे असतील, जर तुमचे डिवायडर नीट करायचे असतील, जर ट्रान्सपोर्टेशन आणि हॉस्पिटलची सुविधा नीट करायची असेल, तर फक्त आणि फक्त एकच बिल पास करणं जरुरी आहे पार्लमेंटमध्ये. कंपल्सरी करा की एकही खासदार, आमदार यांनी प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट करायची नाही. बघा रातोरात तुमचे हॉस्पिटल कसे सुधारतात. कंपल्सरी करा की आमदार, खासदार यांनी फक्त आणि फक्त पब्लिक ट्रान्सपोर्टच वापरायची. बघा रातोरात तुमचे रस्ते कसे सुरळीत होत नाही. 100% सांगतो, हा एक सिंपल कायदा तुम्ही पार्लमेंटमध्ये पास केलात तर तुमच्या देशात काय, तुमच्या पूर्ण वॉर्ड, तुमचा अख्खा क्षेत्र एका रात्रीमध्ये कसा विकसित होईल याचं चांगलं उदाहरण काल आम्ही कल्याण बापगावात बघितलं आणि मोदीजी जेव्हा मोरबीच्या हॉस्पिटलला गेले होते तेव्हा आम्ही बघितलं.
कोल्हापुरात कागल तालुक्यात बसथोडे बंधारा येथे वेदगंगा नदीत बुडून 4 जणांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. 3 जणांचा मृतदेह सापडला असून एकाचा शोध सुरू आहे. अनूर गावच्या यात्रेसाठी कर्नाटकातून आलेले दोघे पाहुणे तर महाराष्ट्रातील दोघे जण धुणे धुण्यासाठी तसेच आंघोळी करण्यासाठी नदीवर गेल्यानंतर 4 जणांचा बुडून मृत्यू झालाय. ग्रामस्थांनी तिघांचा मृतदेह बाहेर काढलाय, मात्र एकाचा मृतदेह अद्यापही सापडलेला नाही. सविता कांबळे, जितेंद्र लोकरे, रेश्मा येळमल्ले, यश येळमल्ले अशी बुडालेल्यांची नावे आहेत. या घटनेत सर्व गावावर शोककळा पसरली आहे. आमदार बच्चू कडू यांनी भाजपवर निशाणा साधला. यावेळी बोलताना बच्चू कडू यांनी 34,000 एकरावर असलेल्या मुंबईतील 6,000 एकर जमीन फक्त 6 लोकांजवळ आहे. या जमिनीला सील का लावलं जात नाही? मुंबई झोपडपट्टीमध्ये राहणारा माणूस साधा एक पाय पसरू शकत नाही, त्याला राहायला घर नाही, अन्न वस्त्र निवाऱ्यामधील निवारा कुणी हिसकावलाय असा सवाल बच्चू कडू यांनी केला.
मुलुंडमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि भाजपचे कार्यकर्ते आमनेसामने आल्याचं पाहायला मिळाले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या कार्यकर्त्यांकडून असा आरोप केला जात आहे की बीजेपीच्या वॉर रूममध्ये पैसे वाटण्याचा आणि मोजण्याचे काम सुरू आहे. या परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झालं होतं. घटनास्थळी मुंबई पोलिसांनी धाव घेऊन सौम्य असा लाठीचार्ज देखील करण्यात आला. छत्रपती संभाजीनगर शहरातील शिल्लेखाना चौकात दोन व्यक्ती दुचाकीवरून काही रोकड वाहतूक करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर त्यांनी शिल्लेखाना चौकात सापळा लावत दोन आरोपींना ताब्यात घेतले. अर्जुन भास्कर मुंडलिक आणि सिद्धेश्वर अर्जुन मुंडलिक असं अटक केलेल्यांची नावे असून दुचाकीसह त्यांच्याकडून 50 लाखांची रोकड जप्त करण्यात आली आहे. ही रोकड कुठून कशासाठी आली याचा तपास पोलीस करतात. गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. नागपूरच्या वाठोडा पोलीस स्टेशन हद्दीत मामा आणि भाचा या दोघांनी मिळून परिसरातील दोन अल्पवयीन मुलींना पळवून घेऊन जात या दोन मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना वाठोडा पोलीस स्टेशन हद्दीत घडली आहे. पोलिसांनी या दोन्ही आरोपींना अटक केली आहे. घडलेला प्रकार कोणाला सांगितल्यास जीवे मारू अशी धमकी या दोघींना आरोपींनी दिली होती. मात्र यातील एका मुलीने या प्रकाराबद्दल त्यांच्या घरच्यांना माहिती दिली आणि घरच्यांनी पोलीस स्टेशन गाठत दोन्ही आरोपींविरोधात तक्रार दाखल केली. त्यानंतर पोलिसांनी या दोन्ही आरोपींविरोधात गुन्हा दाखल करत दोन्ही आरोपींना अटक केली आहे. नंदुरबार बाजार समितीमध्ये गेल्या काही दिवसात कांद्याची आवक वाढल्याने कांद्याचे दर घसरले आहेत. यामुळे शेतकऱ्यांना नाहक आर्थिक नुकसान सहन करावं लागत आहे. मागील महिन्यात कांद्याचे दर 1500 ते 1600 प्रति क्विंटल होते, परंतु ते दर आता घटून 800 ते 1000 रुपये इतके झाले आहेत. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी चांगलाच अडचणीत सापडला आहे. नंदुरबार बाजार समितीत कांद्याची आवक वाढल्याने कांद्याचे दर खाली उतरले आहेत आणि त्यातच अवकाळी पाऊस पडल्यामुळे कांदा खराब होण्याची भीतीने शेतकरी हे कांदा साठवून देखील ठेवू शकत नाही. त्यामुळे लावलेला खर्च निघेल या आशेने मिळेल त्या भावात शेतकरी कांदा विकत आहे. शासनाने कांदा संदर्भात काही ठोस पावले उचलून शेतकऱ्यांना मदत करावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे. माजी केंद्रीय मंत्री प्रफुल्ल पटेल यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जिरेटोप नरेंद्र मोदींना घातलेल्या समस्त महाराष्ट्र शिवप्रेमीमध्ये प्रचंड संतापाची लाट उसळली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा हा अवमान असल्याने चाळीसगाव येथे नागरिकांच्या भावना दुखावल्या आहेत. त्यामुळे चाळीसगावातील तहसील कार्यालयासमोर शिवप्रेमी संघटनेच्या वतीने प्रफुल्ल पटेल यांच्या प्रतिकात्मक प्रतिमेला जोडेमारे आंदोलन करून निषेध करण्यात आला.
कल्याणमध्ये भंगार चोरी करतो म्हणून एका तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली. या मारहाणीत त्या तरुणाचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. या प्रकरणातील पोलिसांनी खासगी कंपनीवर 4 सुरक्षा रक्षकांना अटक करून पुढील तपास सुरू केला. सांगली 100 फुटी रोडवर असणाऱ्या कॅफे हंगोन या कॅफेमध्ये अश्लील चाळे होत असल्याचा आरोप करत शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या धारकांनी कॅफेची तोडफोड केली. कॅफेवर दगडफेक करत कॅफेची फर्निचर आणि साहित्य फोडून टाकले. याच कॅफेमध्ये 2 दिवसापूर्वी अल्पवयीन मुलीला गुंगीचे औषध देण्यात आले होते आणि नंतर तिच्यावर बलात्कार केल्याचा आरोपही करण्यात आला होता. कॅफेमध्ये अश्लील चाळे होत असून मुलींचे शोषण होत आहे. या प्रकरणात कॅफे मालकावर सुद्धा गुन्हा दाखल करा अशी मागणी करण्यात आली आहे. गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.